निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील चिखली, कऱ्हे, निळवंडे येथील वन खात्यांची जमीन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी स्वतःच्या नावावर करून घेतल्या असा खळबळजनक आरोप महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. शेती महामंडळाची 500 एकर जमीन आपण महसूल मंत्री असताना शिर्डी MIDC याकरता दिली. बाळासाहेब थोरात हे महसूल मंत्री असताना तळेगाव अथवा साकूर येथील एखादी गुंठा जमीन कुठल्या MIDC साठी दिली असल्याचं आढळलं नाही. या उलट त्यांनी संगमनेर तालुक्यातील चिखली, कऱ्हे येथील वन खात्यांची जमीन तसेच निळवंडे पुरवठाची जमीन आपल्या स्वतःच्या नावावर केली असल्याचा खळबळजनक आरोप यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. शिर्डी मतदारसंघातील प्रतापपूर, चिंचपूर, निमगाव जाळी, औरंगपूर येथील प्रचार दौऱ्याप्रसंगी विखे पाटील बोलत होते. यावेळी विजयराव चतुरे, रभाजी इलग, डॉक्टर बाळासाहेब आंधळे, भगवान इलग, मुरलीधर आंधळे, अश्विनी पतसंस्थेचे संस्थापक गंगाधर आंधळे आदी उपस्थित होते.
ही 500 एकर जागा आपण MIDC दिली, शेती महामंडळाची जागा होती. महसूल मंत्री म्हणून मी त्याचा अध्यक्ष आहे. मग तुम्ही 7 वर्षामध्ये महसूल मंत्री होता, एखादी गुंठा जागा दिली का उद्योग एखादी MIDC आणली संगमनेर तालुक्यात किंवा तळेगाव पाट्यामध्ये? तुम्ही काय केलं? त्या चिखलीची जागा फॉरेस्टची नावावर करून घेतली, करेची जागा फॉरेस्टची नावावर करून घेतली, निळवंडे पुनर्वाटाची जागा ती आपल्या नावावर करून घेतली. माहिती आहे तुम्हाला का नाही माहिती? मी तर अजून काहीच बोललो नाही, अजून काही समजून नाही. मला माहिती आहे ना, तुमचं कुरण त्यावेळी चाललं होतं. ते आपले हे होते मेजर, काय ना त्यांचं, ते राहत होते ना कुठे? हा, आयुष्य बाजू आहे. एक मिनिट, अरे बरोबर आहे, ते तिथंच राहायचे तिकडे ते.
त्यांच्या घरची कंपनी सगळे कोपऱ्यावर.
ते मला म्हणजे नाही, मुद्दा मी जुन्या आठवण सांगतो मी. त्यावेळी सगळी मंडळी त्या ठिकाणी जुनी, त्या ठिकाणी एक मेजरचं घर होतं त्यांचं. मग काळाच्या ओघात मग निळवंड्याचा पुरवठा प्रश्न सुरू झाला. मग तुमचा कुरण त्या ठिकाणी जागा देऊ म्हणून, म्हणजे कोकणगाव जागा पडली नाही तालुका सीड फार्मची, कोणाची घ्यायची नाही द्यायची नाही, सरकारी जमीन ताब्यात आहे तुमच्या कुरणला, त्याला कोकणगावला. त्याला म्हणलं शेती महामंडळाची जमीन एवढी पडलेली मोकारसारखी तिथं श्रीरामपूर भागामध्ये, द्या ना लोकांना तुम्ही, पाण्याचे हक्क आहेत त्यांना. म्हणजे कोणत्या कोणाच्या जमिनी भूसंपादन करण्याची गरज नाही, कोणाला पैसे द्यायची गरज नाही, कोणाला दुखायची गरज नाही. आता खंडकरच्या जमिनी वाटू नाही हरेगावला आज 3,500-4 हजार जमीन आपण आता वाटायला काढली तरी 4,000 एकर जमीन शिल्लक आहे. टिळकनगरची सगळी जमीन वाटून झाली तरी जवळजवळ ते 3,000 एकर जमीन शिल्लक आहे.
आणि म्हणून आपण शिर्डीची MIDC जमीन 500 एकर काय दिली की आता शिर्डीत विमानतळाचा विस्तार होतोय, त्या ठिकाणी MIDC आल्यानंतर रोजगार निर्माण होईल, आपल्याच भागातल्या तरुणांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. परंतु त्यांनी भाषण केलं कुठंतरी बाळासाहेबांनी की आम्ही उदका औद्योगिक विकास करायला सांगितलं, 30,000 लोक MIDC कामाला आहे का? 300 लोक नाही आहे, बरोबर की नाही? नाही, ते 30,000 लोक माझे काम करतात. आणि जर एवढा माणूस ज्येष्ठ असताना एवढं खोटं बोलू शकतो. नाही तर मी आता माझा परवा दौरा आहे तालुक्यामध्ये, त्यावेळी मी सांगणार आहे. मी त्या सगळ्या मुद्दा मी त्या इंडस्ट्रीची माहिती काढली, किती इंडस्ट्री चालू आहेत, किती बंद आहेत, कोणत्या इंडस्ट्रीत किती कामाला आहे, तो लेखाजोखाच मांडला पाहिजे लोकांपुढं. पण त्यांना आपल्या मतदारसंघाची फार चिंता लागू नये. पण स्वतः मतदारसंघात प्यायला पाणी नाही. आज आता शिर्डी मतदारसंघामध्ये आज पिण्यासाठी एकही टँकर चालू नाही आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघात आज 72 टँकर चालू आहे. ते काही तुलना करा तुम्ही विकास प्रक्रियेची. आमचं दुष्काळाचं मॉडेल आहे म्हणलं, दुष्काळाचं मॉडेल. आता कोणतं मॉडेल हे माहीत नाही.
हंगेवाडी शेडगाव खारं पाणी होतं साहेब सगळं कंप्लीट तिथं आपण लोकांना.
नाही, सगळं वॉटर सप्लाय स्कीम केलं, हंगेवाडीला केली, शेडगावला केली, सगळ्या योजना करून दिल्या आपण. आपलं दायित्व जेवढं होतं आपण ते पूर्ण केलं. आम्ही जेव्हा काही योजना आणण्याचा निर्णय घेतला, जसं पीक विम्याचा आपण निर्णय घेतला, लोकांना विश्वास नव्हता 1 रुपयात पीक विमा मिळतो म्हणून, बरोबर आहे का? लोक विसरून गेले होते अशी काही विम्याची योजना असेल. मी अनेक सभेत ते सांगितलं, तुमचे फोन वाजवर तुमच्या लक्षात पैसे आले म्हणून. लोक हा तुमच्याकडे प्रधानमंत्री पीक विम्याचे 305 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 65,31,000 रुपये जमा झाले तुमच्या काळामध्ये. उच्चांक. नंतर सोयाबीन कापसाच्या अनुदानाच्या रकमा 229 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 7,06,000 रुपये जमा झाले. आणि आमच्या जुन्या योजना चालूच आहे. आज 80% जनतेला मोफत धान्य देण्याची योजना चालू आहे की नाही? आनंदाचा शिधा आम्ही सुरू केला आपलं सरकार आल्यानंतर.
साहेब, तुम्ही आम्हाला दूध उत्पादकाला 5 रुपये अनुदान तुमच्यामुळेच मिळालं आम्हाला.
ती योजना चालू आहे की नाही? आता आमचे मित्र ते उभे राहिले, त्यांनी सांगितलं आपल्या 107 शेतकरी दूध उत्पादकांच्या खात्यामध्ये आतापर्यंत 7,51,000 रुपये जमा झाले दूध उत्पादक शेतकरी.
आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 458 लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 34,35,000 रुपये जमा झाले. पैसे आले का नाही? मी घेणार नाही, आले का सांगा तुम्ही? ते आज माझ्याविरुद्ध दहशतीचा आरोप करतात. कारण दुसरं सांगण्यासारखं काही नाही आहे. मग स्वतःची पत संपली राजकारणामधली, आता स्वतःची पत संपली म्हणून आता मुलीला घेऊन फिरतायत. हे किती दुर्दैव राजकारणाचं. मी त्यांना मागे निरोप दिला, कशाला लेकीला घेऊन फिरता म्हणलं तुम्ही. तुम्ही इतक्या वर्षी 8-8 टर्म आमदार राहिलात, मंत्री राहिलात, तुम्ही आता स्वतःच्या खर्चानं फ्लेक्स लावले भावी मुख्यमंत्र्याचे, लोकांनी लावले ते? मला खरं प्रामाणिकपणे सांगा, लोकांनी लावले काय त्यांनी लावले स्वतः? फक्त नाव खाली मित्रमंडळ, अमुक मंडळ, तमुक मंडळ. काही गावात मला म्हणते, साहेब ते भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी बोर्ड लावले, त्यांना भावीच ठेवा म्हणजे तुम्ही. आज जे वातावरण त्या सगळ्या जो प्रचंड रोष आहे सरकारबद्दल, महाविकास आघाडी सरकारबद्दलचा, 2.5 वर्षाच्या निष्क्रियतेचा, तुम्हाला मी अतिशयोक्ती सांगत नाही, आपल्या शेजारी संगमनेरमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असं चित्र चालू केलं. मी खरं माहिती आहे तुम्ही आज निमोण, तळेगाव या सगळ्या पट्ट्यामध्ये काय स्थिती आहे? ठाकूर आता काय शेवटी काय जी काही आता अमृतवाहिनी बँक करी ते करू द्या, बाकी काही इथं संधी नाही काही. कालही मला वाटतं कुठे व्हिडिओ आलाय कुठला तरी, ते कातोऱ्याचा, कुठला आहे तो? करमण्याचा. हां, कुठं कुठलं काय दारू कुठं गोंधळ जावलं तिथे. तेच होते ना सगळे गुंड लोक त्या धाराफाच्या सभेनंतर काठ्या कुऱ्हाडी घेऊन, पाहिलं तुम्ही ते? आणि गाडी कातोरची होती, यामध्ये कुऱ्हाड्या होत्या. आणि हे म्हणतात आपण दहशतवादी आहोत. म्हणून मी पुन्हा सांगत होतो की लोकांच्या समोर जाताना तुम्ही काही सांगू शकत नाही, म्हणून कुठेतरी तुमचं लक्ष विचलित करायचं, तुमचा बुद्धिभेद करायचा, तुमचं कुठेतरी तुमचं मन वळवायचं, लोकांनी प्रश्न विचारू नये आम्हाला. पण मला वाटतं जनता अतिशय शुद्ध झालेली आहे. त्यांना असं वाटत असेल की अजून जनता अडाणी आहे.
कारण या जिरायत पट्ट्यामध्ये सगळ्यांना निळवंड्याचं पाणी आपण जे दिलं ते आपण दिलं, लोकांना त्याची कल्पना आहे सगळ्या जिरायत पट्ट्यामध्ये. नाही, प्रतापपूरला पाणी आणलं त्या निळवंड्यातलं. इथून पुढे तुमचे 3 रोटेशन होणार आहे, 3 वेळा भरून देतो 5,000, चिंता करू नका तुम्ही. पाणी द्यायचं काम माझं आहे, आपण आणलंय पाणी आता. हे दिसतंय चालू चालू होत्या 25 वर्ष. आणि 20 किलोमीटर जे धरणाच्या मुखाशी कालवा काढायचा होता मुख्य, तो 20 किलोमीटर खाली आल्यानंतर मग आपले 2 कालवे निघतात, उजवा आणि डावा आणि उजवा. तो पहिल्या 20 किलोमीटरचं कामच होत नव्हतं. त्यांना ते काम होऊ द्यायचं, फक्त लोकांना नादी लावायचं होतं, काले काले झाले काले, विखे पाटील होऊ देत नाही, विखे पाटील होऊ देत नाही. शेवटी पहिल्या 20 किलोमीटरचं काम विखे पाटलानेच केलं ना, म्हणून तुम्हाला पाणी आलं. ते लावू द्या बोर्ड, जलनायक लावू द्या, खलनायक लावू द्या, आपलं काही कर्तव्य नाही आहे. पण मुद्दा मी सांगत होतो की आपण अशा बोर्ड लावण्यासाठी, प्रसिद्धी करण्यासाठी पाणी सोडत नाही आपण. आता प्रतापपूरला पाणी आलं, तुम्ही काय करायला पाहिजे, देऊन जलपूजन करायला पाहिजे होतं, फोटो काढून घ्यायला पाहिजे होतं, केलं आपण. अंतिम तर हेतू काय होता आपला, की तुम्हाला पाणी मिळाल्याचा आनंद जो तेवढा जो तुम्हाला आहे तो मला व्यक्तीचा आनंद झाला ना की आपण सिंजपूरचे 5 पाझर तळा भरला, 5 तळे भरले, निमगाव जाळी सगळं आता पाणी खाली आलं, तुमच्याकडे 2 तळे भरले. आज प्रतापपूरला आल्यानंतर तुमचे चेहरे जे फुललेले आहेत ते कारणच मला तलाव भरण्याचा परिणाम होतो.
साहेब, तुम्ही एकदा गावात आली म्हणजे ऊर्जा येऊन जाते.
नाही, मी आल्यामुळे माहीत नाही, पण आज एक मिनिट, आज भगवानरावचं आणि रमाई दोघांचे भाषण झाल्यामुळे आता निश्चित ऊर्जा आली मला.
नाही नाही, फरक आहे.
दोघांच्या भाषणामुळे, तुमचे भाषणामुळे ते म्हणून ऊर्जा येते, तेव्हा ऊर्जा आली मला बाबा.
दोघे शेजारी शेवट, दोघे शेजारीचे.
आता चांगलं होणार, फरक पडला. पण मुद्दा मी सांगत होतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज तुम्हाला नागरिकांना प्रश्न विचारायचा आहे की महाविकास आघाडीने एखादी योजना दिली का आपल्याला? मी आता पाहत होतो, मी जसं लाडक्या बहिणीची योजना मी जशी जाहीर केली, त्यांनी काय केलं, आमच्या लगेच लाडक्या बहिणीला सांगून टाकलं आमचं सरकार सत्तेवर आल्यावर आम्ही 3,000 रुपये देऊ. सत्तेवर येणार आहेत ते पहिल्यांदा, आणि तुम्हाला 1,500 रुपये देताना हे कोर्टात गेले होते ना, जे लाडक्या बहिणीचे पैसे थांबवण्यासाठी कोर्टात गेले ते आज 3,000 रुपये द्यायची भाषा करू राहिले. कारण त्यांच्या लक्षात आलं आता की लाडक्या बहिणी या 100% महायुतीच्या मागं उभं राहणार आहेत, आणि त्यांचं कसं लक्ष विचलित करायचं, कसं त्यांचं मत वळवायचं, हा धंदा सुरू आहे.
आज वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आज तुमच्या प्रवाहाने दिलं पाणी आहे, आहे की नाही? उन्हाळ्यात सुद्धा पाणी टिकवलं आपण. नदीकाठचे लोक आपण जगवले उन्हाळ्यात. उन्हाळ्यात सुद्धा एवढं असताना पुन्हा आपण दोनदा नदी भरून दिली.
भर उन्हाळ्यात नदी वाहत होती.
त्यामुळे पाण्याचं नियोजन करताना आम्ही अशी प्रसिद्धी बोर्ड लावले नाही बाहेर. आणि आपलं कर्तव्यच आहे. तुम्ही लोकांनी ज्या विश्वासानं मला विधानसभेत पाठवलं ते माझं दायित्व आहे. मी काय उपकार नाही तुमच्यावर, उलट हे तुमचे उपकार आहे माझ्यावर की तुम्हाला ती संधी विधानसभेत दिली काम करण्याची, त्यातून मला हे काम करता आलं. आज निळवंड्याचं पाणी देता आलं, प्रवारा एवढं भंडारदऱ्याचं पाणी जायकवाडीला दिल्यानंतर अडचण होती तरी आपण व्यवस्थित नियोजन केलं. पाटाचं पाणी उन्हाळ्यात टिकवलं आपण. असं कुठं जाणू दिलं नाही की तुम्हाला कुठं पाण्याची अडचण आहे. आणि म्हणून सरकार म्हणून आम्ही ज्यावेळी काम करतो, सरकारमध्ये तुम्हाला निवडून पाठवलंय. आज शिर्डी ते